नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
लातूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस वंचित आघाडीचा विजय निश्चित, प्रकाश आंबेडकर. भाजपचे कंबरडे मोडण्याची सुरुवात लातूरपासून, काँग्रेस वंचित आघाडीचे शक्ती प्रदर्शन. लातूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा विजय निश्चित असून येथील सत्ता परिवर्तनाची सुरुवात लातूरपासून होणार आहे, असा ठाम विश्वास वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी व्यक्त केला. राज्य व केंद्र सरकारच्या उद्योगधार्जिण्या धोरणांमुळे देशात महागाई आणि बेरोजगारीने उच्चांक गाठला असून ही स्थिती कायम राहिली तर देशाला भूकमारीसारख्या गंभीर संकटाला सामोरे जावे लागू शकते. हे टाळायचे असेल तर भाजपचे कंबरडे मोडणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात लातूरपासून करावी, असे आवाहन त्यांनी केलं. लातूर महानगरपालिका निवडणुकीतील काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ छत्रपती राजर्षी शाहू महाराज चौक परिसरात आयोजित भव्य प्रचार सभेत ते बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी मंत्री दिलीपराव देशमुख हे होते. यावेळी आमदार अमित विलासराव देशमुख, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार धीरज देशमुख, वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश सचिव मुफ्ती वसीम सय्यद, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस जितेंद्र देहाडे, भाऊसाहेब आजबे, शहर जिल्हाध्यक्ष किरण जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, वंचितचे जिल्हाध्यक्ष मंजुषा निंबाळकर, संतोष सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले की, सध्याचे केंद्र आणि राज्य सरकार सामान्य जनतेच्या हिताचे नसून ते उद्योगपतींच्या फायद्यासाठी काम करत आहेत. मोदी सरकारच्या धोरणांचा फायदा काही मोजक्या उद्योगपतींना होत असून सामान्य नागरिक महागाईच्या झळा सहन करत आहे. रशियाकडून आयात होणाऱ्या तेलावर आधारित व्यवहारामुळे भारतावर विविध कर लादले जात असून त्याचा थेट फटका सामान्य जनतेला बसत आहे. परिणामी महागाई गगनाला भिडली आहे. येत्या काळात भारतीय रुपयाचे मोठ्या प्रमाणावर अवमूल्यन होण्याची शक्यता असून डॉलरचे मूल्य वाढल्यास महागाई आणखी वाढणार आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे बेरोजगारी वाढत असून ही स्थिती देशाला भूकमारीकडे घेऊन जाणारी आहे, असा इशारा त्यांनी दिला. ही परिस्थिती बदलायची असेल तर समविचारी पक्षांनी एकत्रित येऊन सत्ता बदल घडवणं गरजेचं आहे. त्याची सुरुवात लातूर महानगरपालिका निवडणुकीतून करावी आणि काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावे, असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे.